सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतोय. युवकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि रोज आमच्याकडे, म्हणजे मला आता वेळच मिळत नाही, त्यामुळे प्रताप रोज जे काही युवक आहेत मोठ्या संख्येने प्रवेश चालू आहेत. हे आपण पाहिलं तर असा आमचा एकही दिवस उमेदवारी जाहीर झाल्यापासून खाली गेला नाहीये ज्या दिवशी युवकांचे कोणता प्रवेश झालेला नाहीये. त्यामुळे हा प्रतिसाद खूप चांगला आहे. मी मागेही जसं म्हणलं, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि त्याची प्रचिती, त्याचा अनुभव तुम्हालाही येत असेल. फील्डवर पाहत असताना वातावरण जे काही सकारात्मक वातावरण आहे, नक्कीच असं वातावरण राहिलं तर विजय हा निश्चितच असेल. म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी मगाशी सांगितलं भाषणात बोलत असताना, या मतदारसंघामध्ये पाणी हा कायम प्रश्न राहणार आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न हा योग्य पद्धतीने हँडल करणं, टॅकल करणं, त्याला हा प्रश्न काय कधी पूर्णपणे सुटणार नाही. हा दरवेळेस त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याचं व्यवस्थापन योग्य झालं तर पाण्याचा प्रश्न हा भेडसावणार नाही, कमीत कमी त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होणार नाही. आणि दुसरं म्हणजे दळणवळणाची साधनं ही मोठ्या प्रमाणावरती वाढवणं, त्या अनुषंगाने आपला प्रयत्न सुरू आहे. आपण अनेक रस्ते मंजूर केलेले आहेत, रस्ते मंजूर सुद्धा करत आहोत आणि ही लवकरात लवकर झाली तर आपल्या मतदारसंघात दळणवळण खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि ते झालं तर नक्कीच विकासाला एक चांगला मोठा हातभार लागेल. 15 विरोधक आहेत आमचे. आम्ही फक्त आणि फक्त स्वतःची लाईन मोठी करण्यामध्ये लागलेलो आहोत. आम्ही विकास सोडून काही बोलत नाही. निवडणूक ही आमची आमच्या विकासावर आहे, <coughs> त्यामुळे आम्हाला विरोधक कोण आहे याच्यात रस नाही. सगळे विरोधक एकच आहेत आणि तुम्ही पहा त्यांच्या रेग्युलर बैठका चालू आहेत, त्यामुळे ते कधी ना कधी एकमेकाला पाठिंबा देतील आणि ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. एका विरोधकाने दुसऱ्या, एका उमेदवाराने दुसऱ्याला पाठिंबा द्यायचा, दुसऱ्याने तिसऱ्याला द्यायचा, ही प्रक्रिया श्रीगोंद्यात सुरू झालेली आहे. अजून वेग घेईल, पुढच्या 1-2 दिवसामध्ये त्याला जास्त वेग. मतदारांसाठी आव्हान तर आम्ही प्रत्येक गावात जाऊन करतोय आणि आव्हानाला प्रतिसाद तुम्ही पाहताय, नक्कीच प्रतिसाद उत्स्फूर्त असणार आहे आणि जनतेच्याही लक्षात यायला लागलेला आहे. ही निवडणूक काही कोणत्या जाती धर्मावरती नाहीये, कसलाही भेदभाव नाहीये. ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासावर आहे आणि विकासालाच ही जनता प्राधान्य देईल ही मला खात्री वाटते. प्रश्न अनेक असतात, प्रश्न कोणते मार्गी लावायचे म्हणलात तर असे खूप प्रश्न आहेत, पण प्रश्न कोणते मार्गी लावलेत हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मधल्या काळामध्ये आढळगावची दळणवळणाची अडचण होती, ती आम्ही मार्गी लावलेली आहे. पाण्याच्या दृष्टिकोनातून आज अनेक केटीवेअर्स आणि बंधारे मंजूर झालेत, मागच्या 5 वर्षामध्ये ते पूर्ण सुद्धा झालेले आहेत. त्यामुळे जी भूजल पातळी आहे जमिनीची ती वाढायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आढळगावचा जो लाईटचा प्रश्न होता तो लाईटचा प्रश्न कमी होण्यासाठी आज तांदळी सबस्टेशनला आपण एक 5 kVचा ट्रान्सफॉर्मर मंजूर केला, तोही शेवटच्या टप्प्यामध्ये, तोही पूर्णत्वाला आता आलेला आहे. त्यामुळे असे अनेक कामं आहेत. जसं आज आबा म्हणलं तसं आढळगाव हा आमचा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्लाच राहणार आहे याची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.